हाय, हॅलो, नमस्कार. redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने आणि पणजीच्या हातचं खास कैरीचं पन्हं. त्या काळात मिक्सर नव्हते, फ्रीज नव्हते, पण चव मात्र अफाट होती. ह्या घरगुती पद्धतीने बनवलेल्या पन्ह्याची चव आजही आठवली की तोंडाला पाणी सुटतं. त्या काळात काही आलिशान वस्तू नव्हत्या, ना मिक्सर ना फ्रीज, पण घरात होती ती प्रेमाची चव आणि हाताचं कौशल्य. आज मी तेच जुने दिवस आठवत अगदी त्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. ना मिक्सर ना गॅजेट्स, फक्त कैरी, गूळ, वेलची आणि भरपूर आठवणी. तर सुरुवात करूया कच्च्या टवटवीत कैऱ्या घेऊन. तर सर्वात प्रथम मी कैरी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ही कैरी आपण कुकरला उकडून घेणार आहोत. कुकरमध्ये कैरी ठेवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पेलाभर पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरला मीडियम फ्लेमवरती आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून कैरी आपली सॉफ्ट शिजेल. इथे तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेलं आहे. आता बघूया आपली कैरी कशी शिजलेली आहे. कैरी छान अशी शिजून झालेली आहे. आता ती कैरी आपण एका भांड्यामध्ये काढून थोडी थंड करून घेणार आहोत. कैरी थोडीशी थंड झालेली आहे. आता त्यावरची साल आपण काढून घेणार आहोत आणि सालीमधला सर्व गरही काढून घेणार आहोत. अजूनही आतमध्ये कैरी थोडी गरमच आहे. अशी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सर्व गर काढून घ्यायचा आहे, सालीमधला आणि कोयीमधला सुद्धा. पूर्ण कोय आपल्याला सेपरेट करून घ्यायची आहे. इथे सर्व गर मी काढून घेतलेला आहे, कोय बघू शकता तुम्ही. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे चिरलेला. आता ह्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे चार ते पाच वेलची घेतलेल्या आहेत आणि त्या छान आपल्याला क्रश करून घ्यायच्या आहेत. ह्याही मी खलबत्त्यातच करणार आहे.
इथे मी वेलची पावडर करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हातानेच हे सर्व मिश्रण मिक्स करायचे आहे. गूळ आणि गर पूर्ण मिक्स होईपर्यंत आपल्याला ते छान हलवून घ्यायचं आहे. त्याकरता कैरी थोडी कोमट असतानाच त्याचा गर काढून घ्यायचा आणि त्यामध्ये गूळ टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून छान स्मॅश होईल. अशा पद्धतीने मी लाकडी स्मॅशरचा वापर करून पूर्ण स्मॅश करून घेतलेला आहे आणि गूळ आणि गर छान मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि हेच जर तुम्ही मिक्सरला फिरवले तर असा कलर येणार नाही, एकदम पांढरा पांढरा कलर येतो, फेसही येतो त्या पन्ह्याला आणि चवही चांगली लागत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सर्वांना आवडेल. ह्या पद्धतीने स्ट्रक्चर तयार झालं पाहिजे. आहा, भन्नाट अशी चव आलेली आहे. इथे पन्ह्यासाठी लागणारं पूर्ण मिक्सचर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करूया. ही बरणी मोठी होईल त्यामुळे मी जरा छोट्या बरणीमध्ये ते फिल केलेलं आहे. अशा पद्धतीने पन्ह्यासाठी लागणारा गर आपला तयार झालेला आहे. ह्यापासून तुम्ही केव्हाही इन्स्टंट पन्हं तयार करू शकतात. आता बघूया पन्हं कसं तयार करायचं. त्यासाठी ग्लासमध्ये एक चमचा गर घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण थंड पाणी टाकणार आहोत माठातले आणि छान ढवळून घेणार आहोत. आणि तयार आहे तुमचं आजी पणजीच्या पद्धतीने तयार केलेलं कैरीचं पन्हं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण ही केवळ एक रेसिपी नाही, ही आहे आपल्या जुन्या काळची आठवण, आजी पणजीच्या हातचं प्रेम आणि आपल्या मुळाशी जोडणारा एक स्वाद. म्हणूनच एकदा तरी ही पारंपरिक पद्धत जरूर वापरून बघा. अगदी ह्या पद्धतीने बनवा कैरीचं पन्हं आणि मग पहा तो जुना काळ तुमच्या घरात कसा परततो. धन्यवाद.